जनसामान्यांचा निर्बीड बुलंदाबादार न्यूज आता या ठिकाणी पोलीस स्टेशनला खूप प्रमाणामध्ये हिंदू जमलेले तर घटना अशी होती की आपल्या हिंदू मुलांना दिल्ली नाकेवर प्रचंड प्रमाणात मारहाण केली त्यांच्या ज्या चैन सोन्याच्या साखळ्या काढून घेण्यात आल्याचं पैशाचं पाकिट काढून घेण्यात आलं किमान त्या पाच सहा जणांना मारण्यासाठी पंचवीस ते तीस जण हे जिहादी तिथे एकत्र आले तर मला काय म्हणायचं कायम हा हिंदू त्या ठिकाणी मार खातो आता हे सरकार काही काँग्रेसचं नाही हे सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे संगणनाचे आमदार हिंदुत्ववादी आहेत तर त्या ठिकाणी जी मारहाण झाली याच्या माग जे झालं ते झालं हिंदू आता काही शांत बसणार नाही याचं प्रतिउत्तर इतकं भयानक असेल हे उद्या आम्ही आता आता उद्या मिटिंग ठेवलेली त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवू आणि जे अतिक्रमण आहेत दिल्ली नाकेवर का त्यामुळे जे हे घटना घडतात त्या अतिक्रमण काढण्यासाठी प्रथम तर आम्ही मागणी करणार आहोत दुसरं असं तिथं पोलीस चौकी बसवण्यात यावी दिल्ली नाक्यावर तिसरं हे जे मारणार आहेत यांच्यामध्ये किती बांगलादेशी आहेत याचा शोध पोलिसांनी घ्यावा हे जे तिकडं आहेत ना बांगलादेशी आपल्या हिंदूंना अरे लुंगीवाल्यांनो दाढीवाल्यांनो तुम्ही आमच्या गोरगरीबाला एक जानला धरून मारता दिल्ली नाक्यावर मारता ना तुमच्यात दम असल ना तर आम्ही एवढेच येतो दहा जण या तुम्ही किती येत आमच्यात इतका दम आहे ना आम्ही हिंदुत्ववादी सरकार बसू शकतो तर तुम्हाला लुंगीवर पळायला लावू पण शकतो एवढा आमचा दम आहे एवढं ज्या पद्धतीने त्या मुलांना मारलेले याचं प्रत्युत्तर आम्ही देणार म्हणजे देणार आणि उद्याच्या ज्या मीटिंगमध्ये जे काही गोष्टी घडतील ते आम्ही तुम्हाला उद्या कळू जयसरा आज या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये दिल्ली नाका परिसरात काही मुस्लिम समाजाच्या गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी आपल्या मुलांना काहीतरी किरकोळ अॅक्सिडेंटचा प्रकार होता तर ते तिथं मारहाण करीत होते आपल्या हिंदू समाजाच्या एका कार्यकर्त्याला म्हणून दोन जण तिथं सोडवायला गेले सोडवायला गेले असताना त्यांना पंचवीस ते तीस जणांनी प्रचंड बेदम मारहाण केली आतमध्ये कॉपच्यामध्ये घेऊन त्यांच्या हातातले मोबाईल गळ्यातली एकाची साखरी काढून घेतली आणि बेदम त्यांना मारहाण केली ही मारहाण करत असताना त्या ठिकाणी एवढी दहशत तयार झाली होती का कुणी थांबलं तरी ते मारहाण करीत होते म्हणजे हे काय आपले संगमनेर म्हणजे काय काय पाकिस्तान नाही त्यांनी आता नीट राहायचं इथून पुढे हे जर असं हे प्रकार जर आता वारंवार घडत वार होते परंतु आता या ठिकाणी सरकार बदललेलं आहे आमदार पण बदललेला आहे या ठिकाणी हिंदुत्ववादी आमदार या ठिकाणी निवडून आलेला आहे आमदार साहेबांच्या कानावर पण आम्ही हा विषय घातलेला आहे त्यांनी पण या विषयाची दखल घेऊन त्या अधिकाऱ्यांशी बोललेले आहे पोलीस अधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांनी बी या आरोपीला तातडीने अटक करण्याच्या सूचना दिलेल्या आहे अधिकारी त्यांना उद्या अकरा वाजेपर्यंत आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे पीआय साहेबांनी का उद्या अकरा वाजेपर्यंत त्यांना आम्ही कोणत्याही परिस्थितीत अटक करू आणि त्यांचा बंदोबस्त करू जर त्यांनी अटक केली नाही तर आम्ही उद्या अकरा वाजता विश्रामगृहावर जमून आमच्या सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं पुढची भूमिका ठरवणार आहोत